कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात शनिवारी महायुतीचा प्रचार मेळावा पार पडला. या रॅलीत कार्यकर्ते आणि नागरिकांनी जल्लोष निर्माण केला होता. रॅलीमध्ये शिवसेना, भाजप, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि कल्याण पूर्वेतील मित्रपक्ष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. त्यामुळे प्रचार रॅलीचे ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. सर्वत्र फुलांची, फटाक्यांची आतिषबाजी आणि उत्साहाची जेसीबी वृष्टी. या रॅलीने नुसतीच प्रसिद्धी केली नाही, तर जणू भविष्यातील भव्य विजयाची रॅलीच आहे. या उत्स्फूर्त स्वागत व प्रेमाबद्दल सर्व कल्याण पूर्ववासियांचे आभार मानत 20 मे रोजी महायुतीला मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन केले. या रॅलीत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, भाजपचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार व जिल्हाध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे, ज्येष्ठ नेते खासदार अण्णासाहेब रोकडे, जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव, आगरी समाजाचे नेते गुलाब वाळे, शिवसेनेचे माजी शहराध्यक्ष डॉक्टर महेश गायकवाड, माजी नगरसेवक निलेश शिंदे, कैलास शिंदे, मलकस्तुरी देसाई, विकी तरे, मोनाली तरे, मळोज राय, शिवसेना प्रवक्ते किरण सोनवणे, भाजप कल्याण पूर्व मंडळाचे अध्यक्ष संजय मोरे, मनसे विद्यार्थी सेनेचे प्रदेश सचिव कौस्तुभ देसाई, मनसेचे शहर उपाध्यक्ष डॉक्टर अध्यक्ष योगेश गव्हाणे, अंकुश राजपूत, अनंता गायकवाड, संदीप नावगे यांच्यासह महायुतीचे सर्व घटक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MRN Construction Interior Decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, POP, brick wall, water purifying, PCC, RCC works. Vinod Deshmukh, mobile number 9890032302, 7387555776, Kailas Colony, Ulhasnagar, 421005.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.